नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही 20 ते 30 या वयोगटातील असाल किंवा आपल्या कुटुंबातील कोणी व्यक्ती जर या वयोगटातील असेल आणि आयुष्याच्या सुरुवातीला आर्थिक स्वावलंबनाची स्वप्ने पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवलेला आहे. या वयोगटात आर्थिक नियोजन ही केवळ निवड नसून एक आवश्यक कौशल्य आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचं भविष्य सुरक्षित आणि स्थिर करू शकता. तुम्हाला माहिती आहे का, लहान वयात आर्थिक नियोजन केल्याने मोठ्या स्वप्नांना साध्य करणं सोपं होतं. फक्त बचत नाही तर योग्य गुंतवणूक, खर्च व्यवस्थापन आणि स्वतःच्या आर्थिक उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित केल्याने आयुष्याचा मार्ग कसा बदलू शकतो याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आर्थिक नियोजनाच्या पहिल्या टप्प्यावर पाऊल ठेवूया आणि जाणून घेऊया 20 ते 30 या वयोगटातील तरुणांनी आर्थिक नियोजनाची सुरुवात कशी करावी. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आमचे मागील महत्त्वाचे व्हिडिओ आपण पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया. 20 ते 30 वयोगटातील तरुणांनी आर्थिक नियोजनाची सुरुवात कशी करावी, एक एक मुद्दा लक्षपूर्वक ऐका आणि आपल्या आयुष्यात अंमलात आणा. आजच्या गतिमान आणि स्पर्धात्मक युगात आर्थिक साक्षरता ही केवळ गरज नाही तर ती एक महत्त्वाचे कौशल्य झालेले आहे. विशेषतः 20 ते 30 या वयोगटातील तरुणांसाठी आर्थिक नियोजन करणं हे भविष्यातील स्थैर्याचे पाऊल ठरू शकते. या व्हिडिओत आर्थिक नियोजनाच्या महत्त्वाच्या पायऱ्या, योग्य सवयी कोणत्या आणि आवश्यक त्या उदाहरणांसह मार्गदर्शन दिलेलं आहे. आता एक एक मुद्दा लक्षपूर्वक ऐका. आर्थिक नियोजनाचे महत्त्व समजून घ्या. 20 ते 30 वयोगट हा व्यक्तीच्या आयुष्यातील सर्वात ऊर्जावान कालखंड असतो. यावेळी आर्थिक नियोजन केल्यास काही टप्प्यांमध्ये आर्थिक स्थैर्य राखणे सोपे जाते. जसे तुम्ही वयाच्या 25व्या वर्षी दरमहा 5,000 रुपये जर गुंतवायला सुरुवात केली आणि वार्षिक 10% परतावा मिळाला तर 60व्या वर्षी तुमच्याकडे सुमारे 1 कोटी रुपयांची रक्कम असेल. आता तुमच्या मनात एक प्रश्न येईल की आपण वयाच्या 25व्या वर्षी एवढी रक्कम कशी कमावू शकतो? तर मित्रांनो, तुमच्याकडे काही कौशल्य असले तर तुम्ही ही कमाई करू शकता. पुढचा मुद्दा असा आहे की आयव्ययाचा आढावा घ्या. म्हणजे आपला जो काही आपले मासिक उत्पन्न व खर्च असेल याचा योग्य आढावा घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं की आपलं उत्पन्न हे नोकरी, फ्रीलान्सिंग किंवा छोट्या व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा हिशोब ठेवा. खर्च, आपल्यावर किती खर्च केला जातो, अन्न, वस्त्र, निवारा, प्रवास, मनोरंजन यासाठी होणाऱ्या खर्चाचे वर्गीकरण करून घ्या आणि आपल्या एकूण उत्पन्नापैकी 50% गरजेच्या खर्चावर, 30% इच्छेनुसार खर्चावर आणि 20% बचतीवर खर्च करावा. याला म्हणतात 50-30-20चा नियम. याबद्दल सविस्तर माहिती हवी असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला कोणती माहिती हवी आहे. बचतीची सवय लावा. बचत ही आर्थिक स्थैर्यासाठी पहिली पायरी आहे. दरमहा उत्पन्नाचा किमान 20% रक्कम आपत्कालीन निधी म्हणून वेगळी ठेवा. 6 ते 12 महिन्यांच्या खर्चासाठी आपत्कालीन निधी तयार करून ठेवा. जसे की जर तुमचा मासिक खर्च 20,000 रुपये असेल तर 1,20,000 रुपये ते 2,40,000 रुपये इतकी आपत्कालीन बचत तयार करून ठेवा, म्हणजे तुम्ही भविष्यात अडचणीत येणार नाही. गुंतवणूक सुरू करा. बचतीसोबतच योग्य ठिकाणी गुंतवणूक करणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, याकरताच आम्ही तुमच्यासाठी बेसिक कोर्स अगदी मोफत घेऊन आलेलो आहे, ज्याची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवर मिळून जाईल. त्याचा तुम्ही उपयोग घेऊ शकता. यासाठी तुम्ही संपर्क करू शकता, ज्याचे क्रमांक आम्ही दिलेले आहेत. आता पुढील मुद्दा पहा, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजेच बचतीसाठी योग्य ठिकाणी गुंतवणूक कुठे करावी. तर SIP ही लहान लहान रक्कम नियमित गुंतवण्याची पद्धत आहे. उदाहरणार्थ 1,000 रुपयाचा SIP सुरू केल्यास दीर्घकालीन मोठा परतावा मिळतो. SIPबद्दल सविस्तर माहिती आमच्या मागील व्हिडिओ दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता किंवा संपर्क करू शकता. PPF म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड सुरक्षित आणि गुंतवणुकीचा हा सुद्धा एक मार्ग आहे जो आपण अवलंबू शकता. शेअर मार्केट किंवा mutualfunds जोखमीसह जास्त परतावा देणाऱ्या भरपूर यात योजना आहेत, ज्याची माहिती आम्ही आमच्या काही मागील व्हिडिओ दिलेली आहे. वेगळी माहिती हवी असल्यास तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तुमच्या जोखमीची क्षमता लक्षात घेऊन गुंतवणूक योजना निवडा. सुरुवातीला SIP किंवा PPF यासारख्या कमी जोखमीच्या योजनांकडे वळा. लगेच रिस्क झोनमध्ये तुम्ही गुंतवणूक करू नका. कर्जाचे व्यवस्थापन. कर्ज हा जर व्यवस्थित हाताळला गेला नाही तर आर्थिक अडचणीत आपण येऊ शकता. कर्ज घेण्यापूर्वी विचार करा. कर्ज फक्त गरजेपुरतेच घेतले पाहिजे. क्रेडिट कार्ड कर्ज टाळा. क्रेडिट कार्डवरचं व्याजदर खूप जास्त असतो. जसे की 50,000चे क्रेडिट कार्ड कर्ज 3% मासिक व्याजाने असेल तर वार्षिक 18,000 रुपये फक्त व्याजातच जातील, याचा विचार करा. आर्थिक साक्षरता वाढवा. आर्थिक विषयांवरील पुस्तकं वाचणे, लेख, ब्लॉग्स किंवा आमचे चॅनेलचे व्हिडिओ किंवा इतरही वेगवेगळे चांगले चॅनल असतील त्यातील व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचे ज्ञान वाढवलं पाहिजे. आणि काही महत्त्वाचे पुस्तकं मी सुचवतो, त्या पुस्तकाचे वाचन हे प्रत्येक तरुणाने केल्यास त्याचे आयुष्य नक्कीच बदलेल. जसे की Rich Dad Poor Dad, Robert Kiyosaki यांचं हे पुस्तक आहे, ज्यामध्ये चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर The Psychology of Money, Morgan Housel यांचं सुद्धा हे पुस्तक आहे, ज्याची माहिती मी मागील काही व्हिडिओ दिलेली आहे. तुम्ही दोन्ही चॅनल पडताळून पहा. आर्थिक उद्दिष्टे ठरवा. तुमचे लहान आणि मोठे आर्थिक उद्दिष्ट निश्चित करा. लघुकालीन उद्दिष्टे जसे की सहलीसाठी निधी साठवणं, नवीन कौशल्य शिकणे. दीर्घकालीन उद्दिष्टामध्ये स्वतःचे घर घेणे, निवृत्तीसाठी निधी साठवणे. तुमच्या उद्दिष्टांची मुदत, रक्कम आणि उपलब्ध साधनसंपत्ती याचा ताळमेळ ठेवा. योग्य विमा किंवा इन्शुरन्स घ्या. विमा ही तुमच्या भविष्याची आर्थिक सुरक्षा आहे. जीवन विमा तुमच्या कुटुंबाच्या आर्थिक सुरक्षेसाठी आवश्यक असतो. आरोग्य विमा वैद्यकीय खर्चाची तयारी करण्यासाठी हा महत्त्वाचा असतो, ज्याची माहिती काही व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती जरूर पहा. कर व्यवस्थापन म्हणजेच टॅक्सचे प्लॅनिंग करणे. वार्षिक उत्पन्न जर तुमचे 2.5 लाखापेक्षा अधिक असेल तर तुमचे कर नियोजन केलं पाहिजे. PPF, ELSS आणि NPS यासारख्या योजनांमध्ये गुंतवणूक केल्यास कर सवलत मिळू शकते. डिजिटल टूल्सचा वापर करा. खर्च व्यवस्थापनासाठी वेगवेगळे ॲप्स आहेत, जसं वॉलंट, Money मॅनेजर किंवा इतरही ॲप्स तुम्ही शोधू शकता. गुंतवणूक व्यवस्थापनासाठी वेगळे प्लॅटफॉर्म आहेत, जसे की झेरोदा ग्रो किंवा इतरही जे प्लॅटफॉर्म आहेत तिथे तुम्ही नियोजन करू शकता. 20 ते 30 वयोगट हा आर्थिक नियोजनाची मजबूत पायाभरणी करण्याचा योग्य काळ आहे. बचतीची सवय लावणे, शिस्तबद्ध गुंतवणूक करणे आणि आर्थिक उद्दिष्टे ठरवणे यामुळे तुम्हाला आर्थिक स्वावलंबन व स्थैर्य मिळणार आहे. तरुणांनी लवकरात लवकर आर्थिक साक्षरता वाढवून पुढील पिढ्यांसाठी आदर्श निर्माण करणे ही काळाची गरज बनलेली आहे. त्यामुळे आर्थिक नियोजन ही फक्त एक प्रक्रिया नाही, तर तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठीचा एक पाया आहे. 20 ते 30 वयोगटात तुम्ही जे निर्णय घ्याल तेच तुमचं आयुष्य घडवतील किंवा बिघडवतील. त्यामुळे आजच सुरुवात करा, बचतीची सवय लावा, शिस्तबद्ध गुंतवणूक करा आणि तुमच्या स्वप्नांकडे एक मजबूत पाऊल टाका. लक्षात ठेवा, आर्थिक साक्षरता ही फक्त तुमच्या आयुष्याचा भाग नाही, तर ती तुमच्या आयुष्याला दिशा दाखवणारी गुरुकिल्ली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर आवर्जून लाईक करा, Share करा आणि तुमच्या आर्थिक प्रवासाबद्दल खाली कमेंटमध्ये आम्हाला सांगा. पुढील व्हिडिओपर्यंत शिका, गुंतवा आणि आर्थिक स्वावलंबी व्हा. धन्यवाद.